KAVI PRAVI'S SHOW YouTube channel मनपूर्वक स्वागत. महागाई आणि निवडणूक. मित्रांनो, बाजारात जर फेरफटका मारला, अर्थात मध्यमवर्गीयांच्या बाजारात, मॉलमध्ये गेल्यावर तुम्हाला कदाचित हे जाणवणार नाही, कारण मॉलमधली संस्कृती अशी आहे की घरामध्ये दोनच वस्तू लागणार असतील तर मॉलमध्ये गेलेला माणूस 4-5 वस्तू घेऊन येतो. म्हणजे ते एक स्टँडर्डच वेगळं आहे, ज्याला आपण अप्पर मिडल क्लास असं म्हणू. एक उच्च मध्यमवर्गीय लोकांचं खरेदीचं ठिकाण. एकंदरीतच हा लोअर मिडल क्लास अतिशय मध्यमवर्गीय करून खाणारा वर्ग, नोकरदार वर्ग, इमानदारीत टॅक्स भरणारा वर्ग हा सध्या जेव्हा बाजारात जातोय तेव्हा रोजची डाळ भात आणि भाजी भाकरी ही किती महाग झाली आहे हे पदोपदी जाणवतंय. अगदी लोअर मिडल क्लास, मी तर रोजंदारीवर काम करणाऱ्या माणसांचा विचार करतो, त्या कुटुंबांचा विचार करतो. हा ठीक आहे, आता शासन लाडकी बहीण योजना दरमहा 1500 रुपये देत आहे, युवकांना काहीतरी सुरुवात झालेली आहे, शेतकऱ्यांना कोरडवाहू शेती जी आहे त्यांना काही ना काही वर्षाला 12,000 रुपये मिळत आहेत. हे आयते घरामध्ये येणारे सपोज दर महिन्याचे एक 3,500-4,000 रुपये गृहीत धरा की घरातला एखादा युवक गॅस सिलेंडरची सबसिडी, लाडकी बहीण योजनेचे 1500 आणि थोडीफार 2-5 एकर जमीन असेल तर त्या शेतकरी या टायटलला मिळणारे मासिक 1000 रुपये. तथापि जेव्हा बाजारात जातो तेव्हा हे फुकट मिळालेले 3,000 ते 4,000 रुपये कसे निघून जातात हे त्या व्यक्तींना समजत सुद्धा नाही. अशी ही आज बाजारातली अवस्था आहे. का घडतं हे? नियोजन शून्यता. आणि का केली जाते ही? मुद्दाम केली जाते. मित्रांनो, खोट्या वाटतील या गोष्टी ऐकताना, पण अक्षरशः मुद्दाम केल्या जातात या गोष्टी. आठवून पहा तुम्ही, प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस आठवून पहा तुम्ही, त्याच्या आधी आणि निवडणुकांच्या नंतर तोंडाला पानं पुसल्यासारखं करून मग भाव खाली येतात. काय येतात? सगळं साटलोटं असतं. या आपल्या भारतामध्ये हा व्यापारी वर्ग आणि हा राजकारणी वर्ग या दोघांच्या मध्ये तुम्ही आम्ही सतत भरडले जातोय. हुरळून जायचं काही काम नाहीये. कोणत्याही शासकीय योजनांनी हुरळून जाण्याची काहीही गरज नाहीये. स्वतःच्या तुंबड्या 50 वर्ष भरल्यानंतर, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 77 वर्षांनी अशा काहीतरी गरिबांसाठी 1-2 योजना सुरू झाल्या, बेकार युवकांसाठी 1-2 योजना सुरू झाल्या. त्यामुळे हुरळून जाण्याची काही गरज नाहीये. पोटं तुडुंब भरल्यानंतर आणि खूप मोठी समाजामध्ये दरी निर्माण झाल्यानंतर सुचलेलं हे शहाणपण आहे असंच मी तरी मानतो. आता मिळतंय ना शासनाकडनं, त्याविषयी मला काही दुसरं म्हणायचं नाहीये. गोरगरिबांचा फायदा होतोय ना, गरजवंतांच्या घरात 2 रुपये तरी त्या सरकारी तिजोरीतनं या पांढऱ्या बगळ्यांच्या हातनं सुटतायत ना, चांगली गोष्ट आहे. भलेही अशा कारणासाठी मी पण एक टॅक्स पेयर आहे, अशा आमच्या लाखो टॅक्स पेयरच्या टॅक्सच्या पैशातनं जरूर या जरूरतमंद गरजवंत लोकांच्या घरामध्ये 2 पैसे गेल्यास आम्हाला काहीच हरकत नाही आहे. पण जर ही नियोजन शून्यता थोडी कमी करता आली, जर बुद्धिवादी लोक जे की ह्या अनपढ मंत्र्यांचे सेक्रेटरी म्हणून काम करतात, त्यांनी या अनपढ लोकांच्या मेंदूमध्ये जो भुसा आहे तो बाहेर काढून जर काही चांगल्या गोष्टी घालण्याचा प्रयत्न केला तर होणार नाही का? का मग असे सगळे सेक्रेटरीसुद्धा दबावाखाली काम करतात? का मग त्यांना पण बदल्यांच्या धमक्या मिळतात? हे सगळं घडतंय, पण स्पष्ट कोणी बोलायचं धारिष्ट्य करणार नाहीये. आता काही निवृत्त सेना अधिकाऱ्यांनी पुस्तकं लिहिली आहेत आणि त्यांच्यावर कसा दबाव असतो PMO ऑफिसमधनं, संरक्षण खात्याकडनं, त्यांना कशी लिबर्टी मिळत नव्हती, अशा घटना आता बाहेर यायला लागल्यात. नक्की चायना वॉरमध्ये काय घडलं, आदेश येण्यासाठी कसा उशीर झाला, आपल्याला का पराभव पत्करावा लागला, याची कारणमीमांसा करणारी पण काही सेना अधिकाऱ्यांची पुस्तकं बाहेर आली आहेत. ती वाचल्यानंतर कळतं की किती दबावाखाली या अधिकाऱ्यांना काम करावं लागतं.
म्हणजे काय आहे ना की पोलिसांना, मिलिटरीला हातामध्ये मशीन गन्स द्यायच्या आणि don't fire म्हणून कानात आदेश द्यायचे आणि तोपर्यंत त्यांच्या नजरेसमोर त्या गुंडांकडनं 10-12 मुर्दे पडतायत, 50-100 जखमी होत आहेत, तरीसुद्धा त्यांनी एकही गोळी चालवायची नाही. अहो काय करायचं असलं, काय चाटायचं अधिकारी पद घेऊन? मिलिटरीच्या ड्रेसमध्ये असताना, हातामध्ये लाईट मशीन गन असताना, युनिफॉर्ममधल्या सैनिकाला जर शेंबडी पोरं मुसलमानाची काश्मीरमधली लाथा घालत असतील आणि हे दृश्य जर आपण टीव्हीवर बघून सुद्धा आपण नाठाळ्यासारखं गप्प बसत असू, प्रतिक्रिया करण्यास इतकं सुद्धा तुमचं रक्त उसळत नसेल, तर तुम्हाला या जगात तुमच्यावर वेळ आल्यावर कोणीही वाचवू शकत नाही हे निश्चित. सांगायचे मुद्दे आहेत हे की आज मिलिटरीला लिबर्टी मिळाली आहे. आज मिलिटरीला कुठल्याही PMO ऑफिसकडनं, संरक्षण खात्याकडनं कोणत्याही आदेश येण्याची वाट बघावी लागत नाही आहेत. तिथल्या ऑफिसर्सना ठराविक पॉईंट्सवरती लिबर्टी दिलेली आहे. आतंकी अगर घुस गया है हमारे सीमा के अंदर, ठोक दो उसे. कहीं लुका छुपी खेलते हुए वो लोगों को मार रहा है, फायरिंग कर रहा है, उड़ा दो उस घर को. आता तर काश्मीरमध्ये अशी लिबर्टी दिली गेली, त्याच्यावरनं खूप वादंग माजलंय, कारण आपल्याकडं काही लोकांची प्रवृत्ती आहे की या देशाचंच खाऊन या देशाशीच गद्दारी करायची. काश्मीरमध्ये ज्या लोकांनी आतंकी लोकांना, अतिरेक्यांना आश्रय देण्याची जी काही एक प्रवृत्ती होती, ज्या घरातनं त्यांना आश्रय दिला जायचा, ती घरं बुलडोझरनी जमीनदोस्त करण्यासाठी सुद्धा आदेशाची वाट पाहायची गरज नाही असे आपल्या गव्हर्नमेंटनी आदेशित केलंय. लॉंग बॅक या गोष्टी घडायला पाहिजे होत्या तर कितीतरी दहशत माजली असती आपल्या देशाच्या सैन्याची, पण ती माजू शकली नाही. आणि याचाच परिणाम लाखो लाखो नागरिक आणि हजारो सैनिक विनाकारण शहीद होण्याची नामुष्कीची वेळ आली आपल्या देशावर. विनाकारण हजारो सैनिकांची कुटुंब उद्ध्वस्त झाली, केवळ निर्णय क्षमता नीट नसल्यामुळं, केवळ नियोजन शून्यता असल्यामुळं. म्हणून आज बाजारातली नियोजन शून्यता मला प्रकर्षाने जाणवतीये. खूप भरडला जातोय. घरामध्ये चटणी भाकरी भाजी भाकरी खाऊन जगणारा माणूस आज घरामध्ये डाळ भात शिजवू शकत नाहीये. इतक्या त्या डाळीचे भाव कडाडलेत, इतक्या भाज्यांचे भाव कडाडलेत.
म्हणजे निवडणुका होईपर्यंत 2 महिने आधीपासून सामान्य नागरिकांनी भरडलं जायचं आणि तुम्ही फक्त आम्ही ही योजना आणली, ती योजना आणली, हेलिकॉप्टरमधनं यायची आणि जाहीर सभांमध्ये भाषणं करायची आणि मतांच्या टोपल्या भरून निघून जायचं. आणि वर्षानुवर्ष आपल्या बंगल्यातल्या तिजोऱ्या तुंबड्या भरायच्या, त्या वाहून चालल्या की परदेशात जाऊन बंगले घ्यायचे. हेच चाललेलं आहे 77 वर्ष. ठराविक घराणी ठराविक घराण्यांकडे पैसा चाललाय. ठराविक श्रीमंत लोक, अब्जाधीश, तो दश अब्जाधीश होतोय, तो शेकडो अब्जाधीश होतोय, हजारो कोटींची मालमत्ता होते, हजारो कोटींची कॉन्ट्रॅक्ट त्यांनाच मिळत आहेत. अर्थात याची आतली बाजू, in every big project you will find a political as a partner, though there is no any document at all. प्रत्येक मोठ्या प्रोजेक्टमध्ये तो प्रोजेक्ट मंजूर करणारे हे पॉलिटिशियन्स, राजकारणी लोक डेफिनेटली त्याच्यातला हिस्सा मागत असतात आणि हे साटलोटं असंच चालू राहणार. तुम्ही आम्ही सामान्य माणसं फक्त बोंब मारणार आणि एक दिवस शेवटचा श्वास घेऊन या जगातनं निघून जाणार. या व्यतिरिक्त कोणतंही सत्य मोठं सत्य नाही आहे. पण कुठेतरी काहीतरी कोणाला तरी माहिती झाली पाहिजे म्हणून थोडीशी तळमळीने जी काही जुजबी माहिती आपल्याकडे असते ती तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम हा प्रवि नक्कीच करत राहील. राजकारण्यांना हात जोडून विनंती करतो, आपण ज्या योजना आणताय त्याची मॅनेजमेंट काय आहे, त्याच्यामध्ये पारदर्शकता कशी असेल, तो पैसा येतो नक्की कुठून, गव्हर्नमेंटकडं जे काही सोनं आपण गहाण ठेवलं होतं ते सोनं परत आल्यानंतर त्याचं युटिलायझेशन कसं होतं, या सगळ्या गोष्टी मराठी वृत्तपत्रातनं जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे पत्रकार हा पण स्तंभ जो आहे ना, हा सुद्धा का बरं असा क्रिएटिव्ह राहत नाही हा मोठा प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टी जनसामान्यांपर्यंत पोहोचवा. महागाईचा निर्देशांक का वाढत जातो, ठराविक पदार्थांची महागाई का वाढते निवडणुकीच्या पूर्वी, ज्या गरिबांना लागणाऱ्या वस्तू आहेत, डाळ, तांदूळ, गहू, ज्वारी, भाजी, गोडं तेल, या साध्या साध्या घरात लागणाऱ्या गोष्टींचे भाव का कडाडतात, नक्की कोणाचं साटलोटं चालतं, नक्की याच्यातनं मिळणारा फायदा हा व्यापाऱ्यांकडनं कुठपर्यंत जातो, अशा गोष्टी शोध पत्रकारितेने बाहेर काढल्या पाहिजेत. निडरपणे निर्भीडपणे पत्रकारिता करणारे पत्रकार इथं नक्कीच जन्माला आले पाहिजेत असंही वाटतं.
मित्रांनो, जीव तडफडतोय की लोअर मिडल क्लास आज रोजचं घर कसं भागवत असेल आणि त्याच ओघाने ज्या काही गोष्टी आत्ता मनात आल्या, after all my every video is always non scripted. Camera on केला आणि मी मला जे काही तो विधाता देतो, तो देव देतो, ते ते शब्द माझ्या ओठातून बाहेर पडतात आणि त्याचे मी व्हिडिओ बनवतोय आणि ते लगेच मी without any editing or I am not at all technosavvy हेही सांगायला मला काही वाटत नाही. जसं मी रेकॉर्डिंग करतोय तसंच ते 5व्या मिनिटाला मी अपलोड करतोय. तळमळ, तडफड आणि सद्भावना, लोकांमध्ये थोडीशी जागृती निर्माण करण्याचा एक अविरत प्रयत्न. धर्मजागृती, देशप्रेमाची जागृती आणि स्वतःच्या मनात असलेला स्वाभिमान, तो सुद्धा हृदयाच्या खाली तळाशी जाऊन बसलेला, तो हळूहळू प्रत्येक माणसाच्या मनातनं वर आणण्याचं काम मी या चॅनलद्वारे करतोय आणि करमणूकसुद्धा देतोय. या चॅनलवर कविताही आहेत, गाणी आहेत, गझल आहेत, विथ म्युझिकसुद्धा गाणी आहेत. आता काही काही दीड शहाणे मला येऊन सांगतात, गाणं तू शिकलायस का वगैरे. अर्थात मी त्यांची कुठली गोष्ट एवढी मनावर घेत नाही. काहीही शिकलो नसलो तरीसुद्धा सुश्राव्य म्हणजे लोकांनी करमणूक म्हणून ऐकण्याइतपत मी गातो आणि मला जे येतं ते सगळं मी या चॅनलवर माझ्या या मी ज्यांना आवडतो त्या सबस्क्रायबर लोकांसाठी खूप काही देण्याच्या प्रयत्नात मी रोजच असतो. मग काही गाणी पण म्हणलेली आहेत. आता ज्यांनी मला असे काही सल्ले दिले त्याला तर शून्य नॉलेज, शून्य येतं त्याला. मग आज आपला हा मित्र इतकी सगळी व्हरायटी देतोय तर आपण त्याला उचलली जीभ लावली टाळ्याला सल्ला देण्याच्या इतके आपण प्रगल्भ आहोत का, असा साधा विचारसुद्धा त्याच्या मनाला शिवत नाही. अर्थात मी क्रिटिसिझमला कधीच घाबरत नाही. प्रत्येक टीकेला मी स्वागत करतो, पण ती कोणी करावी, कोणावर करावी आणि कोणत्या लेवलनी करावी याचे काही नियम आहेत ना. म्हणून मित्रांनो, हा जागतिक विक्रमवीर प्रवी prashant vijay raje तुमच्यासाठी KAVI PRAVI'S SHOW या यूट्यूब चॅनलवर अशी खूप काही माहिती घेऊन 7495 व्हिडिओ घेऊन आलेला आहे. जमलं तर सबस्क्राईब करा, नाहीतर नुसता चॅनलसुद्धा एन्जॉय केला तर definitely a day will come you yourself will subscribe this channel. कारण तळमळ, तडफड आणि जे काही मी देतोय त्याच्याविषयी आपोआप तुमच्या मनात आस्था निर्माण होईल आणि त्यामुळंच या 1492 सबस्क्रायबर्सचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
यातल्या कोणालाही मी कधीही अशी कॉलर धरून किंवा कधीही अशी हात जोडून सबस्क्राईब कर रे बाबा अशी कधी विनंती केली नाही आहे. हीच 1492 माणसं माझ्या प्रेमाची माणसं आहेत. हीच 1492 माणसं त्यांना समजतंय की हा व्यक्ती धडपडतोय, काही ना काही देण्यासाठी तडफडतोय आणि रोज काही ना काही चांगलं देतोय. अर्थात खूप कमी लोक पूर्ण व्हिडिओ बघतात हेही मला माहिती आहे. पूर्ण बघणं it is not at all human tendency किंवा तितकं माझं कॅलिबरसुद्धा नसावं याबद्दलही काही दुमत नाही. परंतु जी लोकं काहीच नाही हे समजतात ना, त्यांना मी एकाच वाक्यात सांगेन, कुछ तो है भाई, इसीलिए तो गए 4 साल और 5 महीने से यह सफ़र जारी है और इतने कम समय में इतने सारे वीडियोस देने वाला, 7492 videos, it's not a joke असं मला निक्षून सांगावं असं वाटतं. आणि जे जाणकार आहेत ते सुद्धा अशाच कॉम्प्लिमेंट मला देत आहेत. जलने वालों की दुआ से मैं तो बस चलते रहूंगा, चलते रहूंगा.